छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
हम तुम्हारे साथ हैं.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांची यासाठी आपण आज अ, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भिवंडीच्या दिशेने जातात, अ, काय सांगाल?
आज शहापूर शहरामधून पुष्कळसा असा जनसमुदाय पाटील साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी निघाला आहे आणि हा जो आम्ही जो विजयाचा निश्चय जो केला आहे साहेबांचा, तो आजपासून आज सुरुवात होतो आहे आणि भरघोस मताने आम्ही साहेबांना या वेळेला अधिक मताधिक्याने निवडून आणण्याचा आणणार आहोत.